जन्मदात्या पित्याचीच केली मुलाने स्क्रू ड्रायव्हरने हत्या, पोलिसांनी काही तासातच गुन्हा आणला उघडकीस. छत्रपती संभाजीनगरमधील सातारा परिसरात मुलाने स्क्रूड्रायव्हर खुपसून वडिलांची हत्या केल्याची धक्कादायक बाब पोलीस तपासात उघडकीस आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून वडिलांचा मृत्यू होण्याच्या उद्देशाने मुलगा त्यांना झोपेच्या गोळ्या देत होता. गोळ्यांचा त्यांच्यावर परिणाम झाला नाही म्हणून सोमवारी रात्री त्याने त्यांना आईस्क्रीममधून त्यांना झोपेच्या गोळ्या दिल्या. तरीही मंगळवारी पहाटे वडील निवांत झोपलेले दिसल्यावर मुलाने पोटात स्क्रूड्रायव्हर खुपसून जन्मदात्या पित्याची क्रूर हत्या केली. सविस्तर वृत्त असे की शेअर मार्केटमध्ये लाखो रुपये हरवून पोर्टफोलिओ घसरल्याने मानसिक स्थिती बिघडल्याने या मुलाने हे घृणास्पद कृत्य केले आहे. श्रीकृष्ण वामन पाटील, वयवर्ष साठ, राहणार दीपनगर, सातारा असे मृत वडिलांचे नाव असून मुलगा रोहित पाटील याने पोलिसांनी अटक केलेली आहे. सन दोन हजार एकवीसमध्ये महावितरणामधून ऑपरेटर पदावरून निवृत्त झालेले पाटील पत्नी बबिता, मुलगा रोहित, मुलगी गौरीसोबत राहत होते. गौरी बारावीची विद्यार्थिनी असून रोहितने अभियांत्रिकीचे शिक्षण घेतलेले आहे. त्यानंतर त्याने लॉन्ड्री व्यवसाय सुरू करून शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग सुरू केले. कोरोना काळात ट्रेडिंगमध्ये वेग घेतल्यानंतर त्याचा आत्मविश्वास वाढला व टक्केवारीवर इतरांकडून गुंतवणूक सुरू केली. मागील दोन वर्षात बाजाराच्या चढ उतारामुळे रोहितने लाखो रुपये गमावून बसल्यानंतर जानेवारीपासून त्याची पत्नी देखील माहेरी निघून गेली होती व गुंतवणूकदारांनी पैशांसाठी तगादा लावल्याने पाटील यांनी मुलासाठी आपली दोन एकर शेती विकून पैसे परत केले. लॉन्ड्री व्यवसायही बंद पडला होता. वडिलांना जमीन व पेन्शनचे पैसे मिळाल्याने रोहितचे पुन्हा शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याची करण्याची ते गुंतवणूक करण्याची स्वप्ने पडू लागली. मात्र पाटील यांनी त्याला आणखी पैसे देण्यास स्पष्ट नकार दिला. याचाच राग त्याच्या मनात होता. ट्रेडिंग उत्तम सुरू असताना रोहितचा वैयक्तिक पोर्टफोलिओ पस्तीस लाखांच्या घरात होता. त्या दरम्यान त्याने कुटुंबातील सर्व सदस्यांची पॉलिसीही काढली होती. वडिलांची हत्या करून दरोड्याचा बनाव करायचा व पॉलिसीचे पैसे घेण्याचा कट रोहितने रचला. आठ दिवसांपासून रोहितने विविध माध्यमांतून वडिलांना झोपेच्या गोळ्यांची पावडर खाऊ घातली. मात्र गोळ्यांचा काहीच परिणाम झाला नाही. रोहितने सोमवारी रात्री घराबाहेर पडून उस्मानपुरात विहीर रेचवली. इंटरनेटवर गळा कसा आवळावा, हत्या कशी करावी, आत्महत्या कशी करावी हे सर्च केले. त्यानंतर तो घरी परतला. रात्री वडिलांना आईस्क्रीममधून पुन्हा गोळ्या दिल्या. पहाटे पाच वाजेच्या दरम्यान तळमजल्यावर वडील पुन्हा शांत झोपलेले दिसताच रोहितने त्यांचा गळा आवळला. वडिलांनी ताकदीने प्रतिकार करत त्याला लाथ मारली व रोहितचा संताप अनावर झाला. तेव्हा मात्र रोहितने स्क्रूड्रायव्हरने पोटाची चाळणी करून जन्मदात्या पित्याचा जीव घेतला व वर जाऊन आईचा देखील गळा दाबण्याचा प्रयत्न केला. पण तितक्यात गौरीला जाग आली व गौरी वडिलांना उठवण्यासाठी तळमजल्यावर धाव घेतली असता पण वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात बघून ती घाबरून घराबाहेर पळाली. हत्येनंतर रोहितने स्वतःही गळ्याला इजा करून घेऊन लुटारूंनी मारल्याचा बनाव केला व गौरीला फोन करून घरी बोलावले.
आईला व बहिणीला घरी बाबांचे मित्र आले होते, ते वडिलांच्या हत्या करून पैसे व दागिने घेऊन पसार झाले. त्यात रोहितलाही मारण्याचा प्रयत्न केला असे सांगण्यात सांगितले. घरातील साहित्य अस्ताव्यस्त फेकून रडण्याचे नाटक करत बसला. यानंतर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरोड्याचे क्वालितास साताऱ्याचे निरीक्षक ब्रह्मगिरी, उपनिरीक्षक दिलीप पचाटे, अमोल कामटे, नंदकुमार भंडारी, पुणे शाखेचे निरीक्षक संदीप गुरमे, सहाय्यक पोलीस निरीक्षक काशीनाथ महांडुळे, उपनिरीक्षक विशाल बोडके, संदीप सोळुंकी यांनी धाव घेतली. निरीक्षक गिरी यांनी निरीक्षक गिरी यांना सुरुवातीलाच रोहितवर दाट संशय आला होता. पोलीस व श्वान पथक पोहोचताच मृतदेहानंतर थेट श्वान पथक रोहितजवळ गेल्यानंतर रोहितची बोबडी वळाली. संशय स्पष्ट होताच गुन्हे शाखेचे गुरमे, बोडके यांनी रोहितला ताब्यात घेतले व कसून चौकशी केल्यानंतर त्याने हत्येची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
आज सकाळी आठ वाजताच्या जवळ आम्हाला पोलिसांना कॉल आला होता. डिलक्स पार्क, दीपनगर, सतारा परिसरमध्ये एक खून झाला होता, तशी आम्हाला सूचना मिळाली. लगेच आमची टीम तिथे पोहोचली. ठाणेदार, ए सी पी आणि मी स्वतः तिथे जाऊन पोहोचले. क्राईमची टीमसुद्धा पोहोचली आणि डॉग स्क्वॉड तिथे लगेच स्पॉटवर पोहोचले. घटनास्थळ आम्ही प्रिझर्व केले. त्यामध्ये रोहित श्रीकृष्ण पाटील, वय तीस वर्षाचा, तो बेसिकली श्रीकृष्ण पाटीलचा मुलगा आहे. श्रीकृष्ण पाटील, बबिता पाटील, त्यांची मुलगी आणि रोहित हे चार लोक त्या बंग रो हाऊसमध्ये राहत होते आणि त्यामध्ये खून झाला होता श्रीकृष्ण पाटीलचा. त्याची वय सिक्स्टी टू इयर्सची होती आणि तो एम एस सीमधून रिटायर झाले होते. स्पॉटवर पोहोचल्यानंतर पूर्ण जो हाऊस होता तो अस्तव्यस्त होता. सगळा सामान बाहेर होता, कपाट, अलमिरा त्यामध्ये सामान बाहेर होता आणि रोहित श्रीकृष्ण पाटीलच्या अशी कंप्लेंट होती की रात्री गुंडे लोक आले, ते अनोळखी लोक आले आणि त्यांना त्यांचे वडिलांना मारून पैसे घेऊन गेलेले आहे. आम्हाला पोलिसांना थोडासा संशय वाटला होता त्याची तक्रारवर, because जे काही हकीकत ते सांगत होते आणि क्राईम सीनवर जेवढे एव्हिडन्स होते तो जुळत नव्हते. त्यामुळे आम्ही बारकाईने तपा आपला प्रत्येक एव्हिडन्सची बारकाईने आम्ही पाहणी केली आणि त्याच्यानंतर आम्हाला असा वाटला की त्यामध्ये संशय आहे. आम्ही रोहित श्रीकांत श्रीकृष्ण पाटील त्यांना इंटरोगेट केले, डिजिटल एव्हिडन्स तपासणी केले आणि डॉग स्क्वॉड जो होता त्याला आम्ही वाश दिले आणि डॉग स्क्वॉडने जाऊन रोहित श्रीकृष्ण पाटीलला डिटेक्ट केले आणि त्याच्यानंतर आम्ही त्याची बहीणला पण बहिणींना पण पूछताछ केले. बहिणीनंतर आम्हाला शेवटी सगळी स्टोरी सांगितली. हा पूर्ण तपास झाल्यानंतर इनिशियली जो आमच्याकडे माहिती आहे ते अशी माहिती आहे की रोहित श्रीकृष्ण पाटीलनी स्वतःच्या वडिलांचा खून केलेला आहे आणि त्याचा जो प्रयत्न होता वडील वडील आई आणि बहीण तिघांना मृत्यू त्याच्या मर्डर करण्याचा त्याचा प्रयत्न होता, पण बाकीचे दोन लोक वाचले.
त्याच्यानंतर स्वतःला सुसाईड करण्याचा पण त्याचा प्रयत्न होता, पण हे सगळं प्लॅनिंगमध्ये तो सक्सेसफुल नाही झाला आणि त्याला जे पोलिसांना दिशाभूल करण्याचा त्याचा प्रयत्न होता तो आम्ही त्याच्यावर पण बारीकाईने एव्हिडन्सच्या विश्लेषण करून आम्ही हे सत्य उघडकीस आणलेले आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये त्याची बहीण त्यांनी आम्हाला फिर्याद दिलेली आहे आणि त्याची फिर्यादच्या अनुसार तीनशे दोन आणि तीनशे सातचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढीलचा पुढचा तपास सध्या तपासावर आहे. धन्यवाद.
Maharashtra twenty four news, Chhatrapati Sambhajinagar.